उंब्रज पोलिसांची दमदार कामगिरी, गुन्ह्यात चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त. उंब्रज उंब्रज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तर पंचवीस या दाखल गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपित याने फिर्यादी यांचे बंद घरात प्रवेश करून चांदीचे दोन छल्ले तसेच एच पी कंपनीचा लॅपटॉप चोरी करून नेलेबाबत गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास करत असताना उंब्रज पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत सदर गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी संकेत संतोष चव्हाण, वय वीस वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, उंब्रज याने केले असल्याबाबत माहिती मिळाल्याने संशयित आरोपी शिताफीने ताब्यात घेऊन आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपीने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने आरोपीस अटक करण्यात आली असून आरोपीकडून गुन्ह्यात चोरीस गेलेले दोन चांदीचे छल्ले तसेच एच पी कंपनीचा लॅपटॉप असा छत्तीस हजार रुपयाचा पूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड श्री अमोल ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी A P I Ravindra Bhore, P S I Ramesh Thanekar, police हवालदार सचिन मुळे, संजय धुमा, दिनेश भोसले, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत पवार, श्रीधर माने, मयूर थोरात, राजू कोळी यांनी केली आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज.